नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेले महाराष्ट्राच्या निवडणुकीचा आज निकाल आहे. दोन हजार एकोणीसमध्ये निकालानंतर अनेक राजकीय उलथापालथी झाल्या आहेत. तसेच काहीशी राजकीय समीकरणे यावेळी बदलू शकतात अशी शक्यता आहे. निकालांमध्ये काही अनपेक्षित घटना घडल्यास राज्यात मोठी राजकीय उलथापालथ होऊ शकते असे बोलले जात आहे. याचे मुख्य कारण म्हणजे मुख्यमंत्रीपद. महाराष्ट्राच्या राजकारणात प्रथमच मुख्यमंत्री पदासाठी सर्व पक्षांची चढाओढ सुरू आहे. अशा पाच राजकीय शक्यता दिसत आहे. पहिली शक्यता म्हणजे अजित पवार गटाची घरवापसी. निवडणुकीच्या निकालात भाजप आणि शिंदे गट यांना मिळालेल्या जागा बहुमताला पुरेशा नसतील तर सत्तेच्या चाव्या अजित पवार गटाकडे येतील. अशावेळी वेगळी समीकरणे निर्माण होऊ शकतात. अजित पवार दीर्घ कालावधीपासून मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. त्यांच्या समर्थकांनी या संदर्भात पोस्टर्सही लावले होते. अशा परिस्थितीत अजित पवार घरवापसी करून पुन्हा शरद पवारांसोबत गेल्यास त्यांना महाविकास आघाडीतर्फे मुख्यमंत्रीपदाची संधी मिळू शकेल असंही बोललं जात आहे. दुसरी शक्यता म्हणजे उद्धव ठाकरे पुन्हा भाजपसोबत येतील. उद्धव भाजपमध्ये परतले. उद्धव ठाकरे हे देखील पुन्हा भाजपसोबत येऊ शकतात. भाजप हा जर सर्वात मोठा पक्ष ठरला आणि उद्धव ठाकरे हे किंगमेकरच्या भूमिकेत आले तर या दोघांमध्ये नवे समीकरण उदयास येऊ शकते. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी तसे संकेत दिले होते. राजकारणात काहीही होऊ शकते असे फडणवीस म्हणाले होते. तसेच बिहारमध्ये भाजपने बंडखोर चिराग पासवान आणि फारकत घेतलेले नितीश कुमार यांना पुन्हा आपल्यासोबत घेतले आहे. तिसरी शक्यता म्हणजे युती आणि आघाडी. महाराष्ट्राच्या निवडणुकीत कोणत्याही एका आघाडीला स्पष्ट बहुमत मिळाले तर राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता फारशी दिसणार नाही. सध्या एकीकडे भाजपा, अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट यांची युती आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांची महाविकास आघाडी आहे. दोन हजार तेवीस पासून या समीकरणांमध्ये कुठलाही बदल झालेला नाही. त्यामुळे युती आणि आघाडी जैसे थे राहू शकतील. चौथी शक्यता म्हणजे अपक्ष किंवा छोटे पक्ष किंगमेकर ठरणार. आतापर्यंत महाराष्ट्रात युतीच्या राजकारणाचा बोलबाला होता. अपक्ष किंवा छोटे पक्ष हा घटक कधीच महत्त्वाचा नव्हता. पण यावेळी ज्या प्रकारे एक्झिट पोलची स्थिती दिसत आहे त्यामुळे अपक्ष आणि छोट्या पक्षांचा राजकीय प्रभाव वाढू शकतो. बहुजन विकास आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी सरकारमध्ये सामील होण्याबाबत. चौथी शक्यता म्हणजे अपक्ष किंवा छोटे पक्ष किंगमेकर ठरणार. आतापर्यंत महाराष्ट्रात युतीच्या राजकारणाचा बोलबाला होता. अपक्ष किंवा छोटे पक्ष हा घटक कधीच महत्त्वाचा नव्हता. पण यावेळी ज्या प्रकारे एक्झिट पोलची स्थिती दिसत आहे त्यामुळे अपक्ष किंवा छोट्या पक्षांचा राजकीय प्रभाव वाढू शकतो. बहुजन विकास आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी सरकारमध्ये सामील होण्याबाबत उघडपणे सांगितले आहे. ज्या पक्षांच्या विजयाची शक्यता जास्त आहे अशा पक्षांची मनधरणी करण्यात दोन्ही गट प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर पाचवी शक्यता म्हणजे शरद पवार पुन्हा गेमचेंजर ठरणार. यावेळी सर्वांच्या नजरा दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षाच्या हातून सत्ता हिसकावून घेणारे शरद पवार यांच्याकडे आहेत. गेल्या वेळचे आकडे कायम ठेवण्यात पवार यशस्वी ठरले तर ते मुख्यमंत्रीपदावर आपला दावा सांगू शकतात. अशा स्थितीत पवार मुख्यमंत्री पदासाठी कोणत्याही दिशेने वाटचाल करू शकतात. भाजपाला पुन्हा सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी ते इतर काही पक्षांची मोड बांधून नवी समीकरणे अस्तित्वात आणू शकतात असंही बोललं जात आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर आगामी काळात काय घडते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.